जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा ठाणे पाहतायत. प्रो कबड्डी स्टार असलम इनामदार यांचे कोच महाराष्ट्रासमोर आम्ही दाखवत आहोत Suraj star news network.
सन्माननीय विशाल वसंत पाटील साहेब, आपण देखील कुठे प्रेक्षकामध्ये असाल तर आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर या.
मॅच पाहत पाहत आपण चर्चा करणार आहोत.
विशालजी पाटील, आमचा आवाज तुम्हापर्यंत पोहोचत असेल आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर या.
पुंडलिकजी गोरले, काय म्हणाल, यावर्षी चाचणी तेवढीच एकदम टफ फाईट पाहायला मिळते का?
त्यानंतर मान्य श्री मेहुलजी म्हात्रे, मेहुल म्हात्रे
टफ फाईट पाहायला मिळते एकदम.
यावर्षी ठाणे जिल्हा राज्याला एक चांगली पॉवरफुल टीम देणार का?
ठाणे कुमार
हो, दोन्ही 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 टीम केरीना ग्रामीण पण.
श्री उत्तम बॉडी बिल्डर सन्माननीय मेहुलजी म्हात्रे, आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर या.
या ठिकाणी सामना चालू आहे. एका बाजूला उमेश म्हात्रे पाहतायत, दोन्ही संघ तुल्यबल आहेत.
केसरीनाथ नाईक साहेब, तुम्हाला देखील विनंती असेल, आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर या.
कोणत्या दोन टीम मधील मॅच चालू आहे?
अं, समर्थ कालवार आणि नेवाली.
दोन टीम मधील फाईट पाहतायत.
सन्मान्य
सामना होणार आहे. त्या सामन्यासाठी
नक्कीच असलम इनामदार यांना मिस करतायत का?
जितेश नाईक,
नक्कीच प्रेक्षक सुद्धा असलम इनामदार यांना मिस करतायत. ठाणे जिल्हास्तरीय कबड्डी निवड चाचणी पाहताय. प्रो कबड्डी स्टार श्री समर्थ कारवार उमेश म्हात्रे यांचा संघ पाहतायत आणि पॉइंट मात्र निवड टीमला मिळतोय.
सन्मान्य मेहुलजी म्हात्रे या व्यासपीठावर मंचावर उपस्थित झालेले आहेत.
जर्सी सात प्रो कबड्डी स्टार उमेश म्हात्रे,
ठाणा कुमारश्री ज्यांना पटकावलेले आहे, उत्तम शरीर त्यांचे आपण पाहतोय.
बंगाल वॉरियर दबंग दिल्ली पुणेरी पलटन में खेले थे उमेश म्हात्रे इन यहाँ पे नजर आते हुए प्री क्वार्टर फाइनल मैच खेलते हुए ठाणे डिस्ट्रिक्ट टेस्ट दो हज़ार पच्चीस कबड्डी का.
सन्माननीय केसरीनाथ नाईक साहेब देखील या ठिकाणी उपस्थित झाले असले देखील स्पर्धेच्या माध्यमातून मनापासून स्वागत. त्याचबरोबर सुजनजी म्हात्रे साहेब, आपण देखील कुठे प्रेक्षकामध्ये असाल आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर या.
पात्रा एकत्र Suraj star news network live कबड्डी स्पर्धा जिल्हा प्रमुख चषक कालवार कालवार श्री समर्थ कालवार, विवेक स्मृती कालवार, हुतात्मा शांताराम कालवार, रोशन म्हात्रे, इनको कोण नहीं जानता.
त्याचबरोबर आदरणीय भरत जवन पाटील साहेब, माजी सरपंच ग्रामपंचायत काल्हेर, आपण देखील प्रेक्षकामध्ये असाल तर आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर या.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
श्री हनुमान सेवा कल्याण जय हनुमान कल्याण.
जय महाराष्ट्र.
हॅलो, थोडा आवाज द्या ना.
राज्यस्तरावर आपण कोच म्हणून कित्येक वेळा गेलेला आहात.
हॅलो हॅलो, थोडा आवाज द्या. खेळाडू आवाज जात नाही.
या स्पर्धेचं आयोजन करताना कसं वाटतंय?
हॅलो हॅलो हॅलो.
या ठिकाणी हजारोच्या संख्येने प्रेक्षक आहेत.
श्री हनुमान सेवा कल्याण जय हनुमान कल्याण. आपला सामना क्रीडांगण क्रमांक चार वर होईल.
मला इथं हजारांनो प्रेक्षक चांगलं वाटतंय. मॅच पण चांगले होत आहेत, सर्व टफ मॅच होत आहे.
सामन्यामध्ये थोडासा फेरबदल करण्यात आलेला आहे. क्रीडांगण क्रमांक चार वर जो सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी आपला सामना होईल.
मी महाराष्ट्राला कोच नाही, मी मॅनेजर तीन वेळा गेला. एक दोन हजार वीसला मॅनेजर म्हणून गेलो तेव्हा आम्ही कुमार गटाची फायनल मारून आलो.
श्री हनुमान सेवा कल्याण जय हनुमान कल्याण.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या कालवार गावात या कबड्डी स्पर्धेला जिल्हा चाचणी जिल्हा प्रमुख चषकला भेट दिली, आनंद वाटतो का?
क्रीडांगण क्रमांक सहा ओम वर्तक ठाणे अ स्वामी समर्थ नेरूळ. दोन्ही संघांमध्ये क्रीडा क्रमांक सहा वर उपस्थित व्हा. ओम वर्तक ठाणे अ श्री स्वामी समर्थ नेरूळ. या सामन्यासाठी सामनाधीन सरपंच कुणाल पाटील, पंच जितेश नाईक, कुंदन माळी, गुणलेखक तुषार ठाकूर, तिसरी चढाई मनोज हरड, बजर पंकज पाटील.
अ, आपल्या ला महाराष्ट्राचे ला लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आल्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद वाटला. तसेच आज रवींद्र सा रवींद्र पाठक साहेब पण आले, त्याबद्दल त्यांचे
चला सामना अधिकारी आपण दिलेल्या मैदानात उपस्थित व्हा.
हॅलो.
पण आम्ही आभार मानतो.
तर नक्कीच प्रो कबड्डी
सन्मान्य अजयजी माळी घाटाळे, त्याचबरोबर मान्य श्री फुलाजी पाटील वेद,
आल्याबद्दल आम्हाला स्पर्धेला शोभा वाढली.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता चेहऱ्यावरचा आनंद.
मुकेश पाटील पिंपलास
उमेश म्हात्रे प्रो कबड्डीचे पहिले स्टार झाले भिवंडीचे.
या सर्वांना विनंती असेल की आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर या. आदरणीय अजयजी माळी घाटाळे, सन्मान्य फुलाजी पाटील वेद, मुकेश पाटील पिंपलास.
अगदी <clears throat> ते दबंग दिल्ली, बंगाल वॉरियर, पुणे पलटणमध्ये खेळले. यावर्षी त्याच जोमात प्री क्वार्टरपर्यंत टीम श्री समर्थ कारवार पोहोचलेली अपेक्षा आहेत?
अपेक्षा एवढीच आहे का त्यांनी फायनलपर्यंत पोहोचावी, माझी अपेक्षा एवढीच आहे, फायनल.
जाऊया आपण आमच्या मुख्य व्यासपीठावर मंचावर, करूया मान्यवरांचा शुभ सन्मान.
फायनल खेळावी.
ठाणे श्री सन्मान्य मेहुलजी म्हात्रे,
आपल्यासमोर जोडले होते रोशन म्हात्रे, राज्यस्तरीय कोच, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन.
उत्तम बॉडी बिल्डर,
पाच एकत्र Suraj star news network जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा ठाणे कालवार नगरीमध्ये.
उत्तम त्यांची शरीरयष्टी आहे. अजय सेठ.